Hi friends, welcome back to the greatest fashion. मैत्रिणींनो, हिंदू धर्मातील विवाहित महिलांसाठी मंगळसूत्र हा सर्वात महत्त्वाचा अलंकार मानला जातो. मंगळसूत्र हे लग्नाचे आणि सौभाग्याचे प्रतीक म्हणून परिधान केले जाते. मंगळसूत्रामध्ये हल्ली वेगवेगळे ट्रेंडिंग स्टायलिश पॅटर्नचे मंगळसूत्र मार्केटमध्ये आलेले आहेत. बऱ्याच मैत्रिणींना ट्रेंडिंग, स्टायलिश आणि युनिक पॅटर्नचे मंगळसूत्र ट्राय करायला आवडतात. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले सिल्वर मंगळसूत्राचे लेटेस्ट डिझाईन्स घेऊन आलेले आहे. मैत्रिणींनो, हे पहा, सध्या अतिशय सुंदर असे सिल्वर मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. हे मंगळसूत्र डेली यूजपासून पार्टीज, फंक्शन्स अशा डिझायनर साडीवरती सुद्धा दिसायला रिच आणि क्लासिक लुक देतात. ड्रेसवरती, साडीवरती जर तुम्ही असे नाजूक आणि फॅन्सी मंगळसूत्र यूज केलात तर यंग आणि स्मार्ट दिसाल. ह्या मंगळसूत्राचे खास वैशिष्ट्य म्हणजे ह्याचे पॅन्डेट आहे ते मॉडर्न पद्धतीने डिझाईन्स करण्यात आलेले आहेत आणि ह्यामध्ये ब्लॅक बीड्स यूज केल्यामुळे तुम्हाला ट्रॅडिशनल आणि मॉडर्न असे दोन्हीही लुक मिळतात. ऑफिस गोईंग वुमन, टीचर्स असाल तर असे फॅन्सी आणि ट्रेंडिंग मंगळसूत्र यूज केलात तर दिसायलासुद्धा फारच सुंदर दिसतात. या मंगळसूत्रामध्ये वेगवेगळ्या कलरचे स्टोनसुद्धा यूज केलेले आहेत आणि ह्याचे पॅन्डेटसुद्धा अतिशय ॲट्रॅक्टिव्ह आणि आकर्षक आहेत. I hope मैत्रिणींनो, तुम्हालासुद्धा हे सिल्वर मंगळसूत्राचे डिझाईन्स नक्कीच आवडतील. तुम्हालासुद्धा असे मंगळसूत्र बनवून घ्यायचे असतील तर तुम्ही तुमच्या जवळच्या ज्वेलरी शॉपमध्ये जाऊन असे मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. खूपच सुंदर आणि रिच लुक देतात. ह्याचे पॅन्डेट पहा किती सुंदर आहेत आणि दिसायलासुद्धा फारच ॲट्रॅक्टिव्ह दिसतात. जर मंगळसूत्राचे डिझाईन्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. सध्या असे सिल्वर आणि गोल्डन पॉलिश मंगळसूत्रसुद्धा खूपच फॅशनमध्ये आहेत आणि याचे पॅन्डेटसुद्धा अतिशय ॲट्रॅक्टिव्ह आहेत.